बाबू काप.
हे बघा, सर्व कामाची झालेली आहेत. ए जरा. गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती पण झालेली आहे, कामं बी सगळी झालेली आहेत ना, एकदम ओके आहो मी ना. आता मला जायचं आहे कोल्याला. आज रोशनच्या दुकानाची ओपनिंग ना. दर्शना बनवलेली आहे. सकाळी सकाळी फोन करते, आपण चल कुठं म्हणजे कुठून तरी जाऊन येऊ. कुठून तरी म्हणजे आम्ही चालले मॉलमध्ये. तर बोलत होती, चल मॉलमध्ये येऊ आपण, जरा शॉपिंग करायची आहे. तर चला मग आम्ही दोघी जणी चालल्या शॉपिंग करण्यासाठी. चला मग ना, जेनी इथं बसलेली आहे, ही बघा खिडकीमध्ये जेनी बसलेली ना. कामं सगळी झालेली आहेत माझी ना. आता आम्ही जाते ना, पटकन परत येते, कारण की मला आपल्याला संध्याकाळचे जायचं, 4 वाजता काही निघायचं. चला मग, okay guys. Good morning guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती पण झालेली आहे, कामं सगळी झालेली आहेत, सगळी आवर आवर पटापट केलेली आहेत मी, कारण की आपल्याला जायचं ओपनिंगला. आज रोशनच्या दुकानाची ओपनिंग आहे भिवंडीला ना. चला मग आपण खूप म्हणजे अजून वेळ आहे जायला. तर आत्ता मी चालले रेडी होऊन मॉलमध्ये, कारण की दर्शन आलेली आहे. सकाळी सकाळी बोलत होती, चल मी बोर झाले, चल आपण कुठेतरी जाऊन येऊ. तर चला मग आम्ही गाईस, आता जस्ट मी पोचले ना. जीविकाला सांगले केस उकलायला मी केस धुतल्यात ना, तर ओलं ओलत. मग तिला सांगले केस उकलायला मी. हे बघा, आणि दर्शना रेडी होते जरा घरामध्ये. तर आपल्याला जायचं मॉलमध्ये. बाबू, ए गदलूचू, गदलू, ये ये, आतू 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 नाही. ए बाबा, बाबाला केस आलं टकल्याला. गाईज बघा बघा बघा, दर्शन आणि बबल्याचा कपडा घेतला, बबल्याची पॅन्ट, बबल्याचा कपडा.
होत नाही मला, होत नाही हो.
सगळं ढिलं टालं झालं आणि सगळं ना. जायचं आम्हाला मॉलमध्ये, त्याच्यासाठी ती कपड्यांची सेटिंग लावतं, कुठलं घालू.
गाईज, माहीतच नव्हता, इथं आल्यावर सगळा प्लॅन होतोय, आता चेंज झालं.
चार कपडे बदलून झाले हिचं, यो नको तो नको यो नको तो.
आता आता लास्ट, आता लास्ट.
हा चल मग, चल पटापट चल. चला गाईस, आता आम्ही निघलो, आमची गाडी चालवली. बस ग.
तू बस पहिला, पहिला तू बस.
मी लगेच येणार.
बस काय.
जाऊ नका.
कसं जायचं? अरे बसताना बाबू येणार. अरे नको बाबू, येता लगेच. अरे येताव ना.
थांब रे, थांब जरा, थांब, याला जाऊ दे.
हो ना.
लय मारी. अरे बसशील कुठं?
बसशील कुठं?
बसशील कुठं? अरे येताव ना लगेच येता, 2 मिनिटात येताव. चेरी येईल बघ, चेरी चेरी
हे लगेच येतोय, लगेच येतोय.
चेरी येईन बघ.
येईल बघ दादा, चेरी येईल बघ आता. अरे
हे घे रे याला, पुढे घे, उभा कर, चल उभा कर चल.
हे नाव ना आवडी वजन हो ना.
अरे अरे गाडी हवा नाही ना. अरे गाडी हवा नाही ना, पंक्चर बोल ना.
जाऊन दे, नसून दे हवा तुझ्या गाडी.
अरे आला ना, दादे पकड, ये दादे पकड याला.
अरे ये, ये, अरे ये, ये होय.
अरे जायला.
यो मागच लागले.
सोड बाबू, तुला खा, पिझ्झा आणतो, पिझ्झा आणतो.
पिझ्झा आणताय ना पुऱ्या नाही.
घे, घे, हा.
चला, आलेलो आहेत आम्ही प्रेम मॉल मध्ये. तर आपण आता आतमध्ये एंट्री करू.
गाडी आतमध्ये पार्किंग असेल, 20-30 रुपये द्या. इथे दाखव.
हो ना.
नाही म्हणून बोल, बाहेर नाही लावी. अरे 100ला भरल माझा पोट बस.
ये खाऊ तुला.
हा, एकच.
काय चल.
ते खूप छान आहे. मी आता फोटो बिटो काढतो. हे पूजा, चल ये.
दाखव व्हॉट्सअप.
गाईस, कंगवा घेतो कंगवा.
खायचा पण मला आज उपवास आहे, पण मी घेणार नाही आता नॉनव्हेज.
मला नाही, हिला खायचंय.
कोणला?
मला नाही,
पैसे मी भरणार आहे.
मला पण नाही खायचा.
मला पण नॉनव्हेज.
त्याच्यामुळे या ना काय खायला लागेल, व्हेज खायला लागेल. आज व्हेजच खायचं.
चला चला गाईस, आता आपण निघलेलो आहेत ना. आकाश गाडी करतोय.
ही माझी बॅग, बॅगीमध्ये माझा क्लिप असून दे जरा. आता केस जरा बांधून दे, मला नाही आवडत.
हा.
आवडतं पण आता बांधते जरा.
चला ना, आई सारखे सारखे फोन करायला लागली मला, लवकर ये लवकर ये, जायची तयारी झाली, सगळे निघलेली आहेत.
किती वाजले बघ पूजा, हे टायमिंग बघ किती झाला.
आता आम्हाला तयारी करायची घरी जाऊन. गाई दर्शन बसले जेवायला. तिला मॉल मधला पोट नाही भरला तिचा, मग घरी घरी येऊन वापस जेवायला बसली. हे बघा, मस्त दाल भात भाजी खाते नाही, खरपूसा खाते.
हे बघा, मस्त आहे की पूजाला आमची मेकअप करता येत नाही, तर पूजाची मेकअप मी करते.
हो, तिने अर्धा कोर्स केलेला ना मेकअपचा, मग तिला सांगली कर बरं माई थोडीशी मेकअप.
हा हा गाईज, गाईज, मला ना पहिलेपासून म्हणजे इतका मला मेकअपचा शौक ना भरपूर लहानपणापासून, आतापासूनच नाही, लहानपणापासून मी सर्वांचे मेकअप करायचो. आमची तर इथं मुली अशा राहायच्या ना.
स्वतःचा चेहरा बी बिघडून ठेवायची न दवाखान्यात पण जायची बिघडला तर.
<laughs> गाईज, मी लहानपणी भरपूर उद्योग केलेले आहेत. म्हणजे मेकअपच्या चेहऱ्याच्या बद्दल. हा, मला काय काय नाही दिसत प्रोडक्ट, मी मागवायचं लगेच ऑनलाईन.
ऑनलाईन.
आता बघा मी पूजाची कशी मेकअप करते, तुम्ही जरा कमेंट करून नंतर पूर्ण झाल्यावर मला सांगा मी कशी हिची मेकअप केली.
वाजलं
माझी मिनी तर केलेली आहे, माझी बी सांगा कशी वाटते जरा, आणि पूजाची बी सांगा.
बदला ना.
हिला जसं हेवी वाटते, हेवी आहे मेकअप, एकदम नॉर्मल मिनी केलेली आहे.
मला मला जास्ती नाही आवडत.
हेवी ना, एकदम नॉर्मल आहे बघा.
थांब आता.
आवाज कमी कर ग, आवाज कमी कर. गाईस, आम्ही रेडी झालेलो आहोत दोघी जणी ना. आम्ही गाडीची वाट बघता. आम्ही गाडी बुक केली. आम्ही गाडी, सगळ्या गाड्या आमच्या पुढे गेलेल्या आहेत. आम्ही शेवटला राहिलेलो आहोत ना. आम्हाला गाडी नाही, म्हणून आम्ही गाडी बुक केली ना. आम्ही गाडीत जाऊ आता ओलामध्ये. आई, मी, दर्शना, आम्ही तिघं जण आहेत. चला मग. दर्शना मोबाईलमध्ये घुसले. ओके गाईस, आमची ओला गाडी कॅन्सल झालेली आहे ना. ओला गाडी
कॅन्सल म्हणजे त्या अर्धा तास अजून लागणार आहे, म्हणून आम्हाला लवकर जायचं तिकडं.
हा. मग आम्ही चाललो रिक्षान.
आता आम्ही रिक्षात चाललो.
चला मग आई, मी, दर्शन आता रिक्षान चाललो गाईस ना.
चला.
तुम्हाला मी सगळा ओला बुक केले दादानी.
दादानी नाही, तुम्ही. अरे आलो.
गाईस, बघला बघला ना, बघा ना, समजून घ्या बघा.
अरे मेकअपचा शौक आहे. अरे उलटी सुलटी लागली. चल जाऊ दे, चल. आलेले आहे. काय आता गेली सारी ओराला. बाबू ये.
बघ कशा इकडे बघ, दोघी सुनाशी मॅचिंग घेतली आहे.
ये. हो बाबा, मॅचिंग मॅचिंग.
घेतलेलं नाही.
चलो. कधी आला?
स्कूटी घेऊन आला?
हा.
आली एवढी लांब तुझी स्कूटी?
मग.
बरं झाला स्कूटीवरती आला. दोन दोन मोबाईल दिले कोण दोघांना.
ताईंच आहे.
बाय ना आली, बायला ना म्हटला. तुम्ही सांगला ना, तुम्ही सांगले.
गाईस, हा एक रोशनचं दुकान, त्या बाजूला हा दुकान. हे बघा. ए परलास तो. बाबा सगळे इथे बसले. ए दर्शना, या बघायला या. ए इकडे बघ, इकडे बघ, हे बघ तुटला. ए गाईस, हे बघा आत टाकला, हे बघा तुटला. हे बघा, यातून निघताना माझा तुटला गळ्यातला मंगळसूत्र. हे बघा, हे बघा.
बाबा ही बघ.
फॅन बंद कर.
ते बघ, त्या साईडलाच बटन आहे बघ फॅनचे, त्या साईडलाच.
गाईज बघा, हे आमचे बसलेले आहेत इकडं आणि आम्ही दोघी जणी लागलेलो आहेत कामाला. हे बघा, मस्त साफसफाई चालू आहे जोरात एकदम.
वाव, याने बी काहीतरी आणलंय का बघ.
साफ केलाय तिथून, असं नको बोलू, विचारेल तिकडचं पूर्ण.
हा काय, हा चला, आम्हाला हा बी मदत करतो आकाश. चला पटापट पटापट पूजा झाडून काढते. हे बघा सर्व कामाची झालेली आहे. जरा इथे स्प्रे नाही काय जरा काचावर
आपल्याला घाण आवडत नाही पहिलेपासून.
पहिलेपासून.
आम्ही चालू होतो लगेच.
तू काय बोलशील तुषार? तू बोल ना काहीतरी.
आता हे असा मारायचा काचेवर, अशी स्वच्छ होते बघा. आम्ही बी दिसलं पाहिजे ना काम करताना. सर्व काय बोलतात तुम्ही काय कामाच्या नाही, म्हणून आता आम्ही तुम्हाला दाखवतो काम. बघा
आता या पूजा ताई झाडू मारलं गेलं की इथं पोचा मारणार आहे. पूजा ताई मारशील ना
मग मारेल ना, नाही मारेल.
पोच? चालबाजी सगळी चालबाजी. यो कट करतील ना, 100% कट करतील. यो कट भाग, यो कट. बाबू काप ये.
तुझा पण चालू कर, चालू कर बोललो.
कोण आई तू पण आई आता
प्रेमलाल करतो बोलतोय. चालू कर,
सांगायला नाही पाहिजे कर.
हा
चालू पाहिजे, विषय खोल पाहिजे.
फुल झाला स्टोरी. अरे लगेच बोलतो काप पहिले. बाबू काप
आई थांब,
थांब थांब, व्हिडिओ कॉल करते, थांब, व्हिडिओ कॉल करते, थांब थांब.
काप रे, काप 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 काप. कवा कापशील? व्हिडिओ करायचे.
हे बंटी, दोघं साईडला कर ना बंटी,
अगं जवळ तर ये आई.
त्याला घे.
दोघं दुसऱ्या इकडे कर.
चल कवा चालू करशील?
आता चालू होईल.
अरे काय चालले हे लाव ना भिका आई ना आनंद.
बाबू काप. ये चला चला या या. किड्स वेअर
अरे मी तर लोकांना रोजच दिसते, मला काय घेऊ नका, त्यांना दाखवा. हा
रोजच लोका बघतानीला लोका बघून बघून हिच्या भाषण खूप बोर झाली.
म्हणून रामू
आता काही नवीन काहीतरी दाखव.
हे बाई काही बी बोलू नको.
नाही, नवीन नवीन दाखव काहीतरी.
आज व्हिडिओ ना
अरे आई वापस इथं आतमध्ये घुसली.
चल आता इथे ना कापला तर.
अरे यो तू बाहेर गेला कापायला बोल नाही, आतमध्ये घुसली.
आई दिसतंय. आई इकडच्या होती ना, आई आई इकडच्या होती ना.
चला चला
चालू केला का बटन चालू केला?
केक खात नाही कापत.
आई बघ, आई बघ, आई आई बघ, आई आई हे बघ, आई बघ. हा.
का पाहिजे?
आई, तुझं डोक्यात घाल.
सगळ्यांचे कॅमेरा चालू.
का बोल?
का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
चल चुप बस, बस. पहिलेच लाईन चुकीची बोलली का बोलतो?
भरणार नाही, भरला आता.
नाही, व्हिडिओ निघून भरला बरं आला ते.
बोललो डबल डबल.
बाबा जागा प्लॅन कुठला?
आई धर.
बाबा नको.
ए,
हा जरा थोडा.
मला बोलतो का? खाला मी नाही.
बबल्या, ए बबल्या.
तुम्ही खाला का दोघाही?
फुगा कुठे? फुगा, फुगा. ए, फुगा कुठे आहे? फुगा कुठे आहे? ए, याला फुगा द्या.
या इकडे तुम्ही.
याने.
या बर्थडे.
या बर्थडे आहे.
धर, आईचा बर्थडे.
धर का? नको.
तुम्ही काढलाच का नाही माझा?
नाही,
आता उलटे आता बबल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा गाईस, आता मी जस्ट पोचले आहो घरी ना, चेंज केली, दर्शनाने चेंज केलं, आम्ही जेवलो पण ना. बाहेर आम्ही शेकोटी केलेली आहे बघा चुलीवर, मग ती चूल पेटवलेली आहे, शेकायला बसले आम्ही. इकडे दर्शन आहे.